अ, तुम्हाला किती वाजता कळाले की ही चोरी झाली आहे म्हणून?
हे सकाळी साडेसात पावणे आठ वाजता.
अ, आपण कुठे म्हणजे बाहेर गेलता का?
काल कार्यक्रमासाठी बाहेर गेलो होतो आम्ही वाळूजला, गावी एक नातेवाईकाचा कार्यक्रम होता त्यासाठी.
हां. हां.
मग ते सकाळी जेव्हा साडेसात पावणे आठला आलो तेव्हाच कळलं, घर उघडं दिसलं, आतमध्ये आलो तर हे सगळं म्हणजे अस्ताव्यस्त पडलेलं होतं.
बरं. साधारण कितीचा ऐवज कितीचा ऐवज साधारण चोरी गेला?
किचनमध्ये पण हां साधारणतः माझ्याकडे आता कॅश होती दोन लाख रुपये, कालच आणून म्हणजे डिझेलसाठी लागते म्हणून आणून ठेवलेली होती, आणि सोनं होतं एक साडेसहा तोळं
बरं. बरं. बरं.
एवढं.
पोलिसांना वगैरे कळवलं पोलिसात?
हो कळवलंय.
हं, ठीक.
पंचनामा सुमारे किती वाजता घटना घडली?
आता तसा अंदाज काही सांगता येणार नाही मला, तर सकाळी साडेसात पावणे आठलाच कळलं.
तुम्ही किती वाजता म्हणजे घरात किती वाजता?
साडेसात पावणे आठ वाजता मी घरी आलो.
बरं, सकाळी का?
हां, सकाळी पावणे आठ वाजता आल्यावरच कळालं मला की म्हणजे दरवाजा उघडा दिसला.
हां, मग तो मेन एंट्रीचा होता का पाठीमागचा?
मग त्यानंतर घरात येऊन पाहिलं तर मेन एंट्रीचा मेन एंट्रीचा दरवाजाच त्यांनी कोयंडा पूर्ण हे करून आत हे केलं असेल.
बरं. हम्म, हम्म.
जेव्हा आतमध्ये आलो तेव्हाच कळलं हे सगळं अस्ताव्यस्त पडल्यानंतर की बाबा आपली चोरी झाली.
मग तुम्ही फोन केला पोलीस स्टेशनला लगेच?
पोलीस स्टेशनला फोन केला होता, आता साहेब आली होती, फक्त बघून गेले.
हां.
थोड्या वेळाने पंचनामा किंवा फिंगरप्रिंटवाले येतो म्हणले, त्यामुळे आम्ही सगळं
आपला एकूण दस किती वाटतं तुम्हाला रक्कम झाली टोटल सोनं आणि दागिने?
रक्कम मला माहिती आहे रक्कम काय मी कालच आणून ठेवली होती. दोन लाख रुपये कॅश आहे रक्कम, रोख रक्कम आहे, आणि सहा साडेसात सोनं आहे, साडेसात रुपये.
हां.